सध्या विधानसभेचं वारं राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये वाहत आहे. मात्र लातूर जिल्ह्यामध्ये देखील विधानसभेचं वारं मोठ्या प्रमाणात वाहत आहे. त्यामुळे लातूरकर आता खरंच कोणाला निवडून देतील याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागलं आहे. मात्र लातूरकर आता एका गरीब व्यक्ती म्हणजेच विनोद खटके हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत. कारण की सामान्य कुटुंबातून हा व्यक्ती पुढे आला. सर्वसामान्यचे जनतेचे प्रश्न किंवा स्थानिक स्तरावर काय असलेले प्रश्न ते खरोखरच हे विधानसभेमध्ये नक्कीच मांडतील असा जनतेकडून कौल येत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नक्कीच विनोद खटके हे लातूरचं नेतृत्व करतील अशी आशा देखील बाळगायला हरकत नाही. कारण की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र विनोद खटके यांचा प्रचार तसंच त्यांची त्यांची ख्याती तसेच त्यांचं आत्तापर्यंतचं काम हे सर्व पाहता ते 100% लातूरमधून निवडून येतील असे संकेत देखील समोर येत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये लातूरकर कोणाला पसंती देतील याकडे मात्र नक्कीच आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.